चला चला, झाले मी रेडी, चला. हम्म मंगळसूत्र मंगळसूत्र वगैरे काय नाही घालणार. तुम्हाला सांगितलेलं मला असं सोन्याचं गंठन करून द्या, दिलं करून नाही. हे नकली कधीपर्यंत घालू मी? हा, प्रत्येकाच्या लग्नात मी नकली नकली घालून जाते. मी नाही नकली बिकली घालणार, मी नाही येत लग्नाला. नाही तर मला सोन्याचं गंठन पाहिजे, नाहीतर मी लग्नाला येणार नाही. यावेळेस घाल, पुढच्या वेळेस देतो. काय देत नाही, मी नाही येणार. बरं बरं ठीक आहे. लग्नामध्ये सगळ्या बायका त्यांच्या नवऱ्याने दिलेला त्यांना राणी हार, हा हार, तो हार मिरवणार आणि मी काय सांगू, माझ्या नवऱ्याने मला हे खोटं पन्नास रुपयाचं मंगळसूत्र गिफ्ट केलंय. हा, हे सांगू मी? थोडी तरी लाज वाटते का लाज? हम्म एक साधा गंठन करता आला नाही आजपर्यंत बायकोला. हम्म लोकांच्या लग्नात हे असे खोटे खोटे मंगळसूत्र घालून जावं लागतंय मला. हा, कधी तू असं पदर घालून दिलाय मला, मी ना असं पदर घालून जाणार. मी मस्तपैकी आपला असा आहे तसा घालून जाते. फॅशन, आजकालची फॅशन घ्या फॅशन. आयुष्य निघून गेलं तुझ्या बापा.